नमस्कार, मी सौरभ कोरटकर. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. न्यायालयाने मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतरही जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहेत. 100% मुंबईत जाणारच असं Manoj Jarange पाटील यांनी म्हटलंय. आम्ही सगळे नियम पाळून शांततेत आंदोलन करणार. राज्य सरकारला मराठ्यांविषयी पोटदुखी असल्याचा आरोपही जरांगेंनी केलाय. परवानगी नाकारण्यामागे सरकारचं मोठं षडयंत्र असल्याचंही जरांगेंनी म्हटलंय. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही. सरकारने कितीही आडकाठी केली तरी मागे हटणार नाही. आझाद मैदानात उपोषणाला परवानगी का नाही असा सवाल जरांगेंनी केला आहे. परवानगी नाकारल्यानंतर सुद्धा आंदोलनावर, मोर्चावर जरांगे पाटील ठाम आहेत. 100% मुंबईत जाणारच असा निर्धार जरांगे पाटलांनी बोलून दाखवलाय. आझाद मैदानात उपोषणाला परवानगी का नाही असा सवालही पाटलांनी केला आहे. राज्य सरकारला मराठ्यांविषयी पोटदुखी आहे असाही आरोप जरांगे पाटलांनी राज्य सरकारवर केला आहे. आणि 100% मुंबईत जाणारच असं Manoj Jarange पाटील म्हणाले. जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाला हायकोर्टाने परवानगी नाकारली आहे. आझाद मैदानात आंदोलन करण्यास हायकोर्टानं मनाई केली आहे. जरांगेंना हायकोर्टाकडून नवी मुंबईत आंदोलन करण्याची मुभा देण्यात आली आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी विजय चिडे आता आपल्यासोबत आहेत. विजय, एकीकडे हायकोर्टानं आंदोलनाची परवानगी नाकारलेली आहे, नवी मुंबईत चालेल असं म्हटलंय, पण जरांगे मात्र मुंबईत येण्यावर ठाम आहेत. काय होणार पुढे?
नक्की स्वरूप सर, जर पाहिलं तर हायकोर्टाकडून जे आहे ते आता Manoj Jarange पाटील यांच्या मोर्चाला जे आहे ते नवी मुंबईमध्ये तुम्ही करू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता Manoj Jarange पाटील जे आहेत ते आपल्या मागण्यावरती ठाम असल्याचं पाहायला मिळतात आणि आम्ही आझाद मैदानावरतीच मोर्चा करणार असल्याचं, उपोषण करणार असल्याचं आता त्यांनी प्रतिक्रिया जी आहे ती दिली आपल्याला पाहायला मिळत आहे. जे सरकारचा डाव असल्याचं देखील त्यांनी म्हणले जात आहे आणि देवेंद्र फडणवीस पाहायला मिळत आहे. आझाद मैदानावरती जाऊ देऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस हे संपूर्ण षडयंत्र जे आहे ते रचत असल्याचं देखील Manoj Jarange पाटील यांनी म्हणलेलं पाहायला मिळत आहे आणि मराठ्यांवरती अन्याय होत आहे असं देखील म्हणलेलं आहे. त्यामुळे आता न्यायदेवतेवरती आमचा विश्वास देखील असल्याचं त्यांनी म्हणलंय. मात्र एकीकडे जर पाहिलं गेलं तर Manoj Jarange पाटील हे हायकोर्टाने जो आदेश देत आहे नवी मुंबईमध्ये उपोषण करा असं सांगण्यात येत आहे, मात्र त्याला डावलून जे आहे ते आता Manoj Jarange पाटील हे आम्ही आझाद मैदानावरतीच उपोषण करणार आहोत असं म्हणलेलं देखील आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता Manoj Jarange पाटील हे सध्या आक्रमक भूमिकामध्ये देखील असल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे आता आम्ही त्याच ठिकाणी आंदोलन करणार असल्याचं देखील आता प्रतिक्रिया जी आहे ती Manoj Jarange पाटील यांनी दिलेली आहे. सर.
ठीक आहे विजय, धन्यवाद या माहितीबद्दल.